महानगरपालिकांमध्ये प्रभाग सदस्य संख्या तीनवरून चार करण्याविषयीचे महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे प्रशासकीयदृष्ट्या अव्यवहार्य आहे. यामुळे विकासकामांना खीळ बसून नगरपालिका, महानगरपालिकांचे नुकसान होणार आहे. तसेच जनतेच्या समस्या सोडविण्याचे दायित्व नेमके कोणाचे हा प्रश्न उपस्थित होऊन सामान्य जनतेला त्रास होणार आहे. त्यामुळे हे विधेयक घाई गडबडीत मंजूर न करता सर्वंकष चर्चा करून याबाबत निर्णय घ्यावा. केवळ राजकारणासाठी चारची वार्ड रचना नको, असे मत vidhan parishad तील काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांनी व्यक्त केले. हे विधेयक संमत करताना विचारपूर्वक आपण निर्णय घ्यावा. गरज पडली तर अजून चर्चा कराव्यात. केवळ राजकारणासाठी वॉर्ड रचना बदलत राहिलो तर महापालिका, नगरपालिकांचे नुकसान होणार आहे. या नुकसानीला आपण कायदे करणारे जबाबदार ठरू. आपली नोंद इतिहासात या नगरपालिका महापालिकेचे नुकसान करणारे आमदार म्हणून होईल हे लक्षात ठेवूया. आपण चार vidhansabha मतदारसंघ एकत्र करून निवडणूक लढवू शकतो का, असा प्रश्नही आमदार satej patil यांनी उपस्थित केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.